हाय गाईस, तर आता पण मी बीचला चाललो आहे आणि चला तुम्हाला दाख- आणि मित्रांनो फायनली मी बीचला पोचलो आहे आणि बोटी पण आलेल्या आहेत सर्व. चला तुम्हाला दाखवतो तिथली मच्छी वगैरे सर्व. मित्रांनो बघा फायनली बीचला पोचलो आहे आणि बघा आमचं बीच.
नाही.
पाच किलो होता. मित्रांनो हे बघा सर्वजण. हे बघा मित्रांनो फायनली लागलेले आहे भाईला.
सांगता तुमच्या देखत बोलली नाही मी. दीडशे रुपये घेईन मी.
हे काढ दे. कसा गुतला बघ.
मित्रांनो, हे आहेत बोंबील, ही कोलबी आहे, ही बघा कोलंबी. मित्रांनो, हे आहेत वाकटी, या शिंगाळे आहेत, ह्या बघा काजळे आहेत मित्रांनो, ह्या बघा. हे बघा मित्रांनो, फायनली लागलेले आहे बाईला. हे बघा मित्रांनो, दुसरे लागलेले आहे, जबरदस्त आहे मित्रांनो. हे बघा बाईला एवढ्या जमवलेल्या आहेत त्यांनी लहान मुलांनी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा किती मोठं आहे बघा मित्रांनो. हे बघा भाईने काम पच्चीस केलेलं आहे. हे बघा आता आपल्याला काढून दाखवेल दाखवणार आहे तो. किती मोठं आहे बघा मित्रांनो. हे बघा आता भाई आपल्याला काढून दाखवणार आहे, गरी कशी काढायची ते दाखवणार आहे. गळ सांगतात त्याला मित्रांनो. हे बघा आता तो दाखवणार आहे काढून. हे बघा काढलेलं आहे फायनली.